जिल्हा परिषद शाळेत मध्यान्ह भोजनातील निष्काळजीपणा उघड. आसोल्या जहागीर प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांना देण्यात आलेल्या सोयाबीन वडीत जिवंत अळ्या आढळून आली आहे. त्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. भोजन वाटप सुरू असतानाच काही विद्यार्थ्यांना वडीत हालचाल जाणवताच शिक्षकांनी तात्काळ तपासणी केली आणि अळ्या असल्याचं स्पष्ट झाल्यावर भोजन तातडीने थांबवण्यात आले. या प्रकारामुळे पालकात संतापाची लाट उसळली आहे. मुलांच्या आरोग्याशी खेळ कसा काय चालू शकतो, असा सवाल पालकांनी उपस्थित करत पुरवठादारावर तातडीची कारवाईची मागणी केली आहे. घटनेची माहिती मध्यान्ह भोजन प्रकल्प विभाग आणि स्थानिक प्रशासनाला देण्यात आली असून पुरवठादाराकडून मिळालेल्या साहित्याची तपासणी सुरू आहे. दोषींवर कारवाईची शक्यता वर्तवली जात आहे. या धक्कादायक प्रकारामुळे शाळा प्रशासन, पुरवठादार आणि मध्यान्ह भोजन विभागाच्या कार्यपद्धतीवर मोठे प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून विद्यार्थ्यांच्या आरोग्य सुरक्षिततेसाठी अधिक कडक उपाययोजनांची मागणी होत आहे. Dhumakul Maharashtra News सोबत दिलीप अवगण पाटील, वाशिम.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.